मीरा हॉस्पिटलमध्ये व्यसनमुक्तीसाठी उपचार घेणाऱ्या युवकाचा मृत्यू झाल्यानं मृताच्या कुटुंबियांनी घातापाताचा संशय व्यक्त केला.
प्रवीण करंडे असं मृत युवकाचं नाव असून मीरा हॉस्पिटलमध्ये व्यसनमुक्तीच्या उपचारासाठी त्याला 3 दिवसांपूर्वी दाखल करण्यात आलं होतं. दरम्यान शनिवारी या युवकाला श्वास घेण्यास अडचण येत असल्यानं बीपी कमी होऊन शरीरातील ऑक्सिजन कमी होऊन तो बेशुद्ध पडला होता. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केल्यानंतर प्रवीण करंडे हा मरण पावला. दरम्यान मृताच्या कुटुंबियांनी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मृतदेह घेण्यास नकार देत हॉस्पिटलवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली.
करंडे आहे, त्यांनी म्हणतात की माझा नवरा स्वतःला मारून घेतलाय, पण त्यांनी असं कधीच करू शकत नाही. त्यांनी डॉक्टरांनीच काहीतरी केलेत आणि नवरा माझा असंच मरू शकत नाही, त्यांनीच मारलेत. तर माझ्या नवऱ्याला न्याय मिळायला हवा.
शील आणलं, शील आणवलं म्हणले, शील आणवलं म्हणलं तर माझं पेशंट तिथं ऍडमिट केलेलं पेशंट माझं सही नशीन ते रिचार्ज कसं दिलं, शीलमध्ये कसं घेतलं सही नशीन ते. मग पळत पळत आले इथं शीलमध्ये म्हणल्यावर मी गाडी अडवले हात करून क्वार्शिंग करून त्यानं आत गाडी घुसला डायरेक्ट मड ते ह्याच्यामध्ये घातला, ट्रेमध्ये आत घेतला. मला हाकलून दिलं, पोलीस तिथं थांबू दिला नाही. माझ्या मुलाला असं हालत केलं तर त्यांनी मारले तर ना काळा निळा झालाय, तोंडात कापड होतं, मी पुसले सगळा कापड काढले, कापड घालून त्याने हातपाय बांधून जीव मारले माझ्या लेकराला. माझा न्याय द्या माझं ते.
जेव्हा त्यांना त्या हॉस्पिटलमधून घेऊन आले आणि घेऊन आल्यानंतर ते इथे ठेवले, आणून टाकून पळून गेले ते, बरोबर. आणि ज्या अवस्थेत ते होते ती अवस्था अशी होती की पेशंट हा डेड झाल्यानंतर 2 ते 3 दिवसांनी जशी बॉडी फुगते त्या अवस्थेत ते पेशंट होते. जर ही घटना घडली आधीच घडलेली आहे तेव्हाच बॉडी फुगते. जर ते मृत अवस्थेत आधीच आहेत तर त्यांनी सांगितलं का नाही? आणि जर हे अशा अवस्थेत होते तर त्यांनी कळवायला हवं होतं, पण त्यांनी खोटं बोललं की तुमच्या पेशंटचा पल्स कमी झालेला आहे, बीपी लो झालेला आहे, म्हणून फक्त त्यांनी काय केलं, एक पिक्चर क्रिएट केला, ह्या हॉस्पिटल घेऊन जातो, त्या हॉस्पिटलला घेऊन जातो, आणि शेवटी ते काय केले, सिव्हिल हॉस्पिटल आणून टाकले त्यांना आणि पळून गेले, सांगितले पण नाही. जर तसे ते असते, जर खरे असते तर त्यांनी थांबायला पाहिजे होतं.
त्यांच्याशी संपर्क साधण्यात आला, परंतु त्यांनी फोन वगैरे काही उचलले नाहीत, काही रिस्पॉन्स दिला नाही. हॉस्पिटल बंद करून त्यांनी लॉक करून आत बसले होते. आम्ही त्यांना फार विनंती करून फोन केले तरी देखील त्यांनी फोन उचलले नाहीत. प्रत्यक्षात जशी भेटायला गेलो तरी त्यांचं काही प्रतिक्रिया त्यांनी दिलेली नाही. आम्हाला संशय आहे
डॉक्टर मारला,
डॉक्टरच्या हातून चूक झालेली आहे की त्यांनी मान्य करावी, त्यांचा गुन्हा त्यांनी मान्य करावा. आमचे व्यक्ती गेलेले आहे, अतिशय लहान वय आहे त्यांचं, तर त्यांचा लहान मुलगा आहे 1.5 वर्षाचा, त्यांची पत्नी आहे, त्यांची पत्नी माझी बहीण आहे, तर तिला न्याय मिळावा ही आमची सर्वांच्या वतीने विनंती.